बाप्पांसाठी मस्त असे मऊ लुसलुशीत चविष्ट असे उकडीचे मोदक केले होते. हे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक आहेत. गणपती बाप्पांना प्रिय असणारे हे मोदक सर्वांनाच खूप आवडतात. तर मी आज बाप्पांच्या नैवेद्यासाठी मोदक केले होते. तर ते कसे केले परफेक्ट पद्धत आणि चविष्ट ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्याआधी इथं बाप्पांचं दर्शन घ्या आणि बोला गणपती बाप्पा मोरया. बाप्पांचे आगमन आणि सगळीकडे अगदी प्रसन्न वातावरण, सगळीकडे ढोल ताशांचे आवाज आणि घराघरात गणपती बाप्पांसाठी नैवेद्याची तयारी. कोणी खीर करतं तर कोणी मोदक, सगळीकडे आनंदच आनंद. असं काही असले की अगदी मन प्रसन्न होतं ना. आणि त्याच प्रसन्न वातावरण मस्त असे बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक करायचे आहे. कोकणात आवर्जून उकडीचे तांदळाचे मोदकच करतात. इथे मी फ्रेश असा गुहागरी नारळ घेतलेला आहे, पाण्याने भरलेला. बघा किती मोठा मस्त नारळ आहे. 2 नारळाचा एक नारळ आहे. खोबरं छान असं खवलून घेतलेलं आहे. आता इथे गुळाचं प्रमाण मी अर्धा किलोला थोडंसं कमी म्हणजेच पाव किलोपेक्षा जास्त असा गूळ मी चिरून घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही वाढवू शकता किंवा कमी करू शकता, पण मोदक गोडच बरे वाटतात बरं का. आणि अर्थातच बाप्पांचं आगमन होणार आहे, आनंदाच्या वातावरणात असं गोड काहीतरी हवंच ना. त्यामुळे एखादा दिवस गोड खायला काहीच हरकत नाही बरं का. त्यात आणि आपण इथे साखर वापरत नाही तर गूळ वापरत आहे, त्यामुळे कशाचंही टेन्शन न घेता तुम्ही बिंदास याप्रमाणे गूळ वापरा. कढईमध्ये 1-2 चमचे मी तूप घातलं. तूप घातल्यानंतर मी 1 चमचाभर खसखस घातलेली आहे. खसखस छान अशी फुलून सोनेरी कलर येईपर्यंत अशीच ठेवली. नंतर त्यामध्ये सगळा गूळ घातला आणि गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत परतून घेतलं. उष्णतेने पूर्णपणे गूळ विरघळला जातो. जसा हा विरघळला जातो तसाच तो घट्टही होतो, त्यामुळे काहीच घाबरायची गरज नाही. त्याप्रमाणे तुम्हीही कधीतरी करून बघा. अगदी सोपी पद्धत आहे सारण करण्याची. पूर्ण गूळ विरघळल्यानंतर त्यामध्ये मी हे सगळं खोबरं टाकलं. आता खोबरं टाकल्यानंतर 1 मिनिटभर छान असं परतून घ्यायचं. अशी पद्धत वापरून एकदा तुम्ही सारण करून बघा, अगदी झटपट होतं आणि परफेक्ट सारण तयार होतं. आणि गूळ कसा सुरीने आपण चिरून घेतलेला, त्यामुळे हा विरघळण्यासही लवकर मदत होतो आणि खोबरं आणि गूळ एकजीव होतो, मस्त चव होते याची. 1 मिनिटभर असं परतून घेतला आणि असा गूळ विरघळून घेतला, खोबरं टाकलं की 1 मिनिट परतलं की झालं, जास्त वेळही लागत नाही आणि पटकन मिक्स होतं, गुळाचे खडेही राहत नाही आणि परफेक्ट असं सारण तयार होतं बरं का. कधी कधी सारण चुकीच्या पद्धतीने झाल्यामुळे मोदक फुटतात आणि सारण पूर्णपणे असं बाहेर येतं बघा, म्हणजेच गुळाचं अगदी पाणी पाणी होतं आणि ते पाणी बाहेर येतं मोदकाच्या बाहेर. त्यामुळे छान असं झटपट आणि परफेक्ट सारण करण्याची ही एक नवीन पद्धत तुम्हाला दाखवली आहे. आता ना आपल्याला यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे, म्हणजे अगदी पाव चमचा. कोणत्याही गोड पदार्थात अगदी चिमूटभर जरी मीठ घातलं तर त्या पदार्थाची चव दुप्पट होते. मीठ घातल्यानंतर 1 मिनिटभर सगळं मिक्स करून घेतलं बघा, परफेक्ट आपलं असं सारण तयार झालेलं आहे.
आता शेवटी काय करायचं, 1 चमचा वेलची पावडर गेली आहे ती घातली आणि 1 चमचा सुंठ पावडर आणि एक अर्धा चमचा मी ते जायफळ पावडर घातलेली आहे. हे सगळे पावडर मसाले आपल्याला शेवटी घालायचे आहे, म्हणजे सारणाची चवही तशीच राहते आणि सुवासही छान येतो. गॅस बंद केला आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. सारण आपलं तयार आहे. आता उकडीच्या मोदकासाठी आपल्याला उकड काढायची आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे, थोडंसं मीठ घातलं आणि 2 चमचे मी इथं तूप घातलेलं आहे. तुम्ही इथे थोडं पाणी आणि थोडं दूधही वापरू शकता. मी फक्त पाण्याचाच वापर केला आहे. तर इथे 1 ग्लास म्हणजेच याच वाटीच्या मापाने तो 1 ग्लास पाणी आहे आणि त्याच मोठ्या वाटीने मी इथं 1 वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. हे मोदकासाठीच मी बासमती तांदळाचं पीठ दळून आणलं होतं गिरणीतून. तुम्ही मोदकासाठी बासमती तांदूळ किंवा आंबेमोहर तांदळाचाच वापर करा. मस्त असे सुवासिक मोदक तयार होतात. बासमती तांदळाला मस्त एक फ्लेवर असतो आणि सुगंधही खूप छान असतो, त्यामुळे बासमती तांदळाचा जास्त वापर करा किंवा तुम्ही मिक्समध्येही वापरू शकता. बासमती तांदूळ किंवा इंद्रायणी तांदूळ आणि आंबेमोहर तांदूळ असे मिक्समध्येही वापरू शकता. इथे बघा, पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला हे 1 वाटी तांदळाचं पीठ यामध्ये टाकायचं आहे आणि तांदळाचं पीठ एकदा पाण्यामध्ये पडलं की व्यवस्थित गरगटून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित फिरवून घ्यायचं, त्याच्या गुठळ्या गाठी सगळ्या काढायच्या, व्यवस्थित पूर्णपणे एकजीव करायचं. त्यावेळेस आपल्याला मंद आचेवर गॅस ठेवायचा आहे 1 मिनिटभर आणि छान असं फिरवून झाल्यावर गॅस बंद करायचं आणि आपल्याला त्याच्यावर एक 10 मिनिटं झाकण ठेवून तसंच ठेवून द्यायचं आहे. उकळलेल्या पाण्यात टाकलेलं पीठ मस्त 10 मिनिटात असं वाफळून निघतं आणि उकड आपली परफेक्ट होते. त्यामुळे उकड आपली व्यवस्थित झाली की आपले मोदकही छान वळता येतात. दिसायला रेखीव, परफेक्ट आणि मोदकाच्याच आकाराचे व्यवस्थित आणि चविष्ट असे मोदक झाले की ते मोदक अगदी सुंदर बरं का. त्यासाठी त्याच्या कळ्या असतात त्या अशाच पाहिजे तशाच पाहिजे किंवा 21च पाहिजे असं काही नसतं, त्यामुळे काहीच घाबरायची गरज नाही. तुम्हाला मी दाखवले ना त्याप्रमाणे व्यवस्थित करा आणि तुम्हाला जमतील त्याप्रमाणे करा आणि प्रयत्न करा, मोदक उत्तमच होतील. तुम्ही तुमच्या आवडीने मनाने व्यवस्थित केलात तर ते बाप्पांनाही प्रिय असतील. त्याचबरोबर ते व्यवस्थित आणि चविष्ट झाले तर घरच्यांनाही खूप प्रिय असतील. त्यासाठी ह्याच्या कळ्या अशाच पाहिजे किंवा साच्याचा वापर करा असं काहीच नाही. तुम्ही हाताने जेवढं तुम्हाला जमेल तेवढा प्रयत्न करा, व्यवस्थितच जमेल. आता मीच बघा ना, एवढं गडबडीत आणि एकदम सिंपल अशी पद्धत वापरून हे मोदक केले आहेत तरीही ते किती चविष्ट झाले आहेत. असं नाही की त्याला 21च कळ्या पाहिजेत वगैरे असं काहीच नाही आहे. त्याच्या 7 किंवा 11 कळ्या असल्या तरी बस आहे, किंवा तुम्हाला अगदीच जमत नसेल तर तुम्ही साच्याचा वापरही करू शकता. 10 मिनिटे झाल्यानंतर उकड मी एका ताटामध्ये काढली. ही उकड छान अशी आता मळून घ्यायची आहे. काढल्या काढल्या लगेचच यामध्ये हात घालायला जाऊ नका, थोडंसं गरम असेल ते. हलकंसं थंड झाल्यानंतर हे छान असं मी मळून घेतलेलं आहे.
आणि याचा लिंबा एवढा गोळा घेऊन मी मस्त अशी पारी करून घेतली आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. या पारीला असा वाटीसारखा मस्त आकार द्यायचा. तुम्ही जर कोणी पहिल्यांदा करत असाल किंवा तुम्हाला हाताने जमतच नसेल तर तुम्ही पोळपाटावर हे लाटून असं पुरीसारखं घेऊ शकता. अशा पद्धतीने जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, मध्यम अशी मस्त गोल आकारामध्ये मी ही पारी करून घेतलेली आहे, अगदी वाटीच्या आकाराप्रमाणे. आणि अशी चिमट्याने मी ह्याच्या बाजूनी सगळीकडे व्यवस्थित गोल आकारामध्ये जेवढ्या जमतील तेवढ्या जवळून घ्यायचं आणि छान अशा ह्याच्या सगळ्या पाकळ्या करून घेत आहे मी. त्या पद्धतीने करा, अगदी सोपी पद्धत आहे. प्रेस केलेल्या पाकळ्या निघू नयेत म्हणून हलकंसं पाणी हाताला लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळ्या व्यवस्थित पाकळ्या करून घेतल्या आणि मध्यभागी आपण सारण जेवढं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे यामध्ये घालू शकता. आता खरं म्हणजे यामध्ये सारण भरताना अगदी कमीही नाही घालायचं आणि अगदी जास्तही नाही घालायचं, मध्यम असं सारण घालायचं आहे. म्हणजे कसं त्या पारीप्रमाणे परफेक्ट असलं पाहिजे, नाहीतर ते कसं होतं वाफवल्यानंतर सारणामुळे मोदक फुटू शकतात किंवा आणि कमी टाकल्यामुळे आपले मोदक ना वाफवल्यानंतर फुलतात आणि आतमध्ये सारण जर कमी असलं तर ते मोदकाचा आकारही बिघडू शकतो आणि चवीलाही छान लागणार नाहीत, पीठ खाल्ल्यासारखं वाटेल. त्यामुळे सारण परफेक्ट असलं पाहिजे, दिसायलाही सुंदर, सुबक आणि चविष्ट असले पाहिजेत. आता बघा हे केलेल्या सगळ्या कळ्या हे एकत्र करून मस्त अशी वरच्या बाजूनी परफेक्ट असा मोदकाचा आकार द्यायचा आहे. बघा अगदी सोप्या पद्धतीने हे सगळे मोदक मी वळवून घेतलेले आहेत आणि हे सगळे मोदक एका चाळणीला मी तेल लावून उकडायलाही ठेवले आहेत. एक 10 मिनिटं हे मोदक मी उकडून घेतलेले आहेत. बघू शकता मोदक किती सुरेख आणि सुबक दिसत आहेत. अगदी मऊ लुसलुशीत, तोंडामध्ये टाकताच विरघळणारे असे कापसासारखे मऊ झालेले आहेत मोदक आपले. बघा प्रत्येक मोदकाच्या कळ्याही किती छान फुलल्या आहेत. कोणताही साच्याचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीत आपण हे मोदक केले आहेत. याच प्रमाणात तुम्हीही करा. आतूनही किती सुंदर झाले आहेत, मस्त सारणही फुललं आहे. सारण परफेक्ट असल्यामुळे अजिबात पाणी वगैरे सुटत नाही सारणाला. बघता क्षणी खाऊशे वाटणारे मऊ लुसलुशीत, तोंडामध्ये अगदी विरघळणारे हे मोदक आपले तयार आहेत. बाप्पांना प्रेमाने आणि भक्तिभावाने केलेले मोदक अतिशय प्रिय असतात. त्यासाठी 21च कळ्या हवेत असं काहीच नसतं. तुम्हाला जमतील त्या पद्धतीने तुम्ही सुबक असे हातानेच मोदक करू शकता. तर तुम्ही ही रेसिपी माझी कुठल्या गावातून पाहत आहात, कुठल्या शहरातून पाहत आहात ते नक्की मला सांगा. आज सगळीकडे मोठ्या जल्लोषात गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. तर एकदा कमेंटमध्ये नक्कीच लिहा गणपती बाप्पा मोरया. एक लाईकही करा बरं का. धन्यवाद.